पुरोगामी म्हणतो आणि कोणी कोणी उपहासाने पुरोगामी म्हणतात. त्यामुळे स्त्री अध्यक्ष झाली हा महत्त्वाचा मुद्दा नाही, गुणवत्ता हा महत्त्वाचा मुद्दा आहे.
98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा Tara Bhavalkar यांचं अध्यक्षीय भाषण कमालीचं चर्चेत आहे. व्यासपीठावर पंतप्रधान नरेंद्र मोदी, शरद पवार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. शरद पवार मंचावर येताच सुरुवातीला पंतप्रधान यांच्या कृतीनं उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलं. शेवटी भाषणासाठी Tara Bhavalkar उभ्या राहिल्या आणि त्यांनी केलेल्या भाषणाची कमालीची चर्चा रंगली आहे. त्यांचं हे भाषण सुरू असतानाच समोरून टाळ्यांचा एकच कडकडाट सुरू होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि शरद पवार देखील हे सारं पाहतच राहिले. नेमकं काय घडलं पहा.
तर हे भाषेचं आपलेपण निर्माण करणारी भाषा ही जोडणारी गोष्ट असायला पाहिजे, तोडणारी नाही. पंतप्रधान महाशय, हे महाराष्ट्राचं प्रतीक म्हणून आपल्याला दिलेलं आहे की ही भाषा जोडणारी आहे. याच्यापेक्षा आत्ता मी जास्त बोलत नाही, कारण संत साहित्याने आम्हाला हे शिकवलंय. पण अंत्यज स्त्रियासुद्धा आमच्या बोलत होत्या आणि आज ज्याला आम्ही पुरोगामी म्हणतो आणि कोणी कोणी उपहासाने पुरोगामी म्हणतात, ते पुरोगामी काही म्हणू देत, पण खरोखरच आमचे संत हे पुरोगामी आहेत. त्याचे उदाहरणं जात पात पक्ष पंथ स्त्री पुरुष भेदाच्या पलीकडे. त्यामुळे स्त्री अध्यक्ष झाली हा महत्त्वाचा मुद्दा नाही, गुणवत्ता हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि म्हणून दिल्लीचं तख्त राखणारा महाराष्ट्र माझा हा साहित्यातनं जिवंत राहिलेला आहे, कर्तबगारीतनं जिवंत राहिलेला आहे. ज्या ठिकाणी संमेलन होतं आहे त्या ठिकाणी मराठी माणसाने एकदा छावणी टाकलेली आहे. हा सगळा इतिहास आपल्याला माहिती आहे.
Bureau report, Maharashtra news 24.